कंबर कमी करायची आहे, त्याचबरोबर जे वाढलेलं पोट, साईड बेली फॅट आहे ते कमी करायचं आहे. खूप सोपे आणि साधे सरळ 2 व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे. हे 2 व्यायामचे 30-30चे 3 सेट तुम्हाला करायचे आहे, जेणेकरून तुमचं पोट आणि कंबरही एकदम फ्लॅट दिसेल. मग ते कोणते आहेत तर चला एकदा पाहूयात. दोन्ही हात साईडमध्ये करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, now position change. दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत. 4 5 6 7 8 9 आणि 10. तिसरी पोझिशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. Done it. हे 3 खूप सोपे सरळ साधे योगा आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं वाढलेलं बेली फॅट आणि साईड बेली फॅट, कमरेवरचं वाढलेली जी चरबी आहे ती कमी करू शकता.